हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
अठरा जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. सर्व एकादशींपैकी निर्जला एकादशी हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत जे आहे तर ते केलं जातं. या एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग जे आहेत तर ते तयार झालेले आहेत आणि या शुभयोगामध्ये निर्जला व्रत करणं हे अधिकच शुभ आणि फलदायी सुद्धा मानलं जातं. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि त्या कुटुंबाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा सुद्धा प्राप्त होत असतो. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि शुभ फळ प्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. निर्जला एकादशीचं व्रत जे आहे तर ते पाण्याविना पाळलं जातं. म्हणजे या दिवशी अनेक विष्णू भक्त जे आहेत तर ते या दिवशी पाण्याचा थेंबही न घेता एकादशीचं व्रत हे करत असतात आणि म्हणूनच या एकादशीला सर्वात कठीण व्रत हे मानलं जातं. पांडवांपैकी भीमाने हे व्रत करून आपल्या कठीण तपश्चर्या ज्या आहे तर ती पूर्ण केली होती आणि म्हणूनच एकादशीला या भीमसेन एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी जर आपण आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर नक्कीच तुम्ही या दिवशी निर्जला एकादशीचं व्रत जे आहे तर ते करू शकता. अशा या निर्जला एकादशीचा प्रारंभ सतरा जून रोजी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होणार आहे आणि या एकादशीची समाप्ती जी आहे तर ती अठरा जून रोजी सात वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला उदय तिथीनुसार अठरा जूनला एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. निर्जला एकादशीचं व्रत केल्यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि यासोबतच आपल्या घरात सुख समृद्धी ही सुद्धा नांदत असते. त्याचप्रमाणे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला निर्जला एकादशीच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे आणि हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती फक्त चोवीस तासातच पूर्ण होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे निर्जला एकादशीचं व्रत जे आहे तर त्या मनोकामना आणि इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी जर आपण इच्छापूर्तीसाठी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करा. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असू, पण आपल्याला कष्ट आणि प्रयत्न जे आहेत तर ते वाया जातात, पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळेला जी विशिष्ट तिथी असतात तर या तिथींवरती आपण जर काही उपाय केले तर आपल्याला त्याचं संपूर्ण फळ हे मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली गरिबी, दरिद्री संपूर्णपणे नष्ट होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे असतील तर ते तुम्हाला परिधान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असते तर त्यावरती तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळ्या रंगाचं फूल, पिवळ्या रंगाचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तर या उपायासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. तुळशीचे पान तुम्हाला आज आदल्या दिवशीच तोडून ठेवायचं आहे किंवा तुम्ही बाहेरून आणलं तरीही चालेल किंवा तुळशीजवळ जर एखादं खाली पान पडलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेतलं तरीही चालेल. उद्या तुम्हाला चुकूनही तुळशीचं पान हे तोडायचं नाही आहे. जर तुम्हाला तुळशीचं पान नाही मिळालं तर तुम्ही कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधनं किंवा फुलाच्या फुलं ज्या ठिकाणी मिळतात तिथून तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. त्याचप्रमाणे मंजिरा ज्या असतात तर त्या मंजिरी सुद्धा तुम्हाला आणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करण्यासाठी फक्त तुळशीचं एक पान लागणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचं चंदन जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला त्याचा तुम्हाला गंध किंवा पेस्ट तयार करायची आहे. एका काडीच्या सहाय्याने त्या पानावरती तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला लिहायची आहे. आता तुमच्या मनामध्ये जर इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे तुम्ही नोकरी प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर नोकरी मिळवायची असेल तर तुम्हाला नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे. पैशांच्या अडचणी सतत तुम्हाला येत असतील, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर धनप्राप्ती असं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनामध्ये कुठलीही इच्छा पूर्ण असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर अगदी थोडक्यात तुम्हाला त्या पानावरती लिहायचे आहे.
प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे अक्षदा आपल्याला घ्यायचं आहे. त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि या नाण्यावरती तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर ही जी प्लेट किंवा हे जे तामण आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायचं आहे आणि या पानाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप, अगरबत्ती जी आहे तर ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करू शकता. आणि यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना इच्छापूर्तीसाठी मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुळशीचं पान जे आहे तर ते संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यामधले तुम्हाला अखंड एकशे एक तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला या प्लेटमधले या लाल वस्त्रामध्ये टाकायचे आहेत. एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि याची तुम्हाला पोटली तयार करायची आहे. पोटली तुम्हाला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे आणि ही पोटली तुळशीला बांधल्यानंतर रोज तुम्ही तुळशीला जेव्हा जल अर्पण करत असता, अगरबत्ती लावत असता किंवा दिवा लावत असता त्यावेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं अकरा वेळेला मंत्र म्हणायचं आहे. तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुम्ही पाहू शकता काही दिवसातच तुमच्या मनातील इच्छा मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतील आणि ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही पोटली तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला उद्या निर्जला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.